अर्धे टकटक पाहत आहे. सांगा तुम्ही, बसलोच आम्ही. आ हा ध्रुव बाळ. आणि अविरत मात्र या नामाचं उच्चारण करत ध्रुव बाळ बसलेले आहे. ऊन वारा पाऊस सगळा त्रास सहन करतय. आणि तिथं कुठं अगरबत्ती, धूप, दिवा, तिथं कुठं हा गुलाल, बुका, गंध, अक्षिदा काहीच नाही. मग माणूस पूजा करायला लागले, मनाने जे काही आहे ते भगवंताला अर्पण करायला लागले. आणि हळूहळू हळूहळू मात्र दिवस गेलेत. एक नाही, दोन नाही, तर 6 महिने अविरत मात्र ध्रुव बाळाने नामचिंतन केलं. आणि त्याचा परिणाम अवघ्या 6 महिन्यामध्ये ध्रुव बाळाने भगवंताला प्रसन्न केलं. आणि 6 महिन्याच्या फक्त आराधनेसाठी श्री विष्णू भगवंत ध्रुव बाळासमोर प्रगट झाले. आणि जसं चतुर्भुज अवतार भगवंताने घेतलेला आहे, ध्रुव बाळाने तरी बघितलं नाही का? कारण मला कोणी नाही, फक्त कोण पाहिजे? जगतपिता. आणि जेव्हा मात्र कळालं की हेच जगतपिता आहे, आपले नेत्र उघडले, देव प्रसन्न झालेले आहेत. आणि भगवंतांनी म्हटलं, माग काय पाहिजे? ध्रुव बाळ म्हणाला, मला काही नको. का? कारण मी जे ठरवलंय ना त्यासाठीच तुम्ही मात्र अवतरलेले आहात. काय आता अवतरल्यानंतर मला कोणती गोष्ट होती करायची? बसायचं होतं कोणाच्या मांडीवर? हा भगवंताच्या. तेवढी मात्र ध्रुव बाळाची इच्छा पूर्ण केली. आणि मग ध्रुव बाळाने भगवंताची स्तुती केली. योऽन्तः प्रविश्य मिमां प्रसुप्तां संजीवयत्यं खलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांच हस्तचरणश्रवणत्वगादिं प्राणानमो भगवते पुरुषाय स्तुभ्यं. आणि ध्रुवबाळ पुढे परत आले आणि लहानाचे मोठे होऊ लागले. आणि मोठे झाल्यानंतर मात्र विवाह झाला. बघा, फक्त वडिलांच्या मांडीवरती बसायसाठी जो मुलगा रडला, आज तो देवाच्या मांडीवरती बसला. आणि भगवंतानी या ध्रुवाला पुढे अढळ पद दिलं. आणि ते म्हणजे अजूनही आपण पाहतो ते ध्रुव तारा. म्हणून म्हटलं जातं, ऐसी वाणी बोलिये कोई ना बोले झूठ, और ऐसी जगह बैठिए कोई ना बोले उठ.
अशा जागेवरती मात्र ध्रुव बाळाला बसायला मिळालं आणि ते एकमेव कशामुळे? भगवंताच्या भक्तीने आणि भगवंताच्या मात्र आराधनेने हे सगळं शक्य झालं ध्रुव बाळाच्या. कारण कालही सांगितलं, देव राखी त्याला कोण मारी, देवता राखी तया मारेल कोणा, कुणीच मारू शकत नाही. कारण भगवंताने मात्र हात धरलेला आहे. तर निश्चित कितीही संकट येऊ द्या हो, कितीही संकट आले तरी भगवंत मात्र त्या संकटातून पुढे नेल्याशिवाय राहणार नाही. कारण जहाँ पर कृपा राम की हो ता पर कृपा करे सब कोई. राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
जाकी रही भावना जैसी, प्रभु मूरत देखी तीनों तैसी. राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
ज्या परी कृपा राम की होई परिकृपा करे सब कोई. भगवंताची कृपा मिळाली मग कितीही अडचणी येऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, कितीही त्रास होऊ द्या, देव मात्र साथीला असेल तर ते काम पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. आणि हे केलं ध्रुव बाळाने अवघ्या बाल्य वयामध्ये, बाल्यपणामध्ये भगवंताची भक्ती केली आणि भगवंताला प्रसन्न केलं. एवढंच नाही तर ज्ञानोबारायांनी काय वय होतं माझ्या माऊलींचं, काय वय होतं बघा, वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी दिली. ही ज्ञानेश्वरी एवढा अलौकिक अफाट ग्रंथ आहे की तुमच्या आमच्यासारखे कित्येक 100 वर्षाचं आयुष्य आहे आपलं, त्यातही आता 75, 70, 65 मध्येच कधी गचकल नियम. हा आता 65 पर्यंत जाणं म्हणजे भरपूर झालं या कलियुगात, काही नियम नाही. पण वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी एवढी ज्ञानेश्वरी दिली की वयाच्या 65, 70, 100 वर्ष पूर्ण होईल आपले, तरीही तंतोतंत अभ्यास करणं ज्ञानेश्वरीचा शक्य नाही. कधी वयाच्या अवघ्या 16व्या वर्ष. एवढंच नाही तर जसं या ध्रुवबाळाने बाल्यपणात भक्ती केली, काल आपण बघितलं संत जनाबाई काय वय होतं तिचं, जेव्हा पंढरपूरला आली तर एवढीच पांडुरंगाच्या चरणावरती राहिल्या, आपलं सर्वस्व पांडुरंगाला समजून नामदेवरायांच्या दासी बनल्या, तिथेच राहिल्या. काय वय माझ्या मुक्ताईचं, अगदी लहानशी मुक्ताई ज्ञानोबा रायांसोबत ज्ञानदा ज्ञानदा म्हणत म्हणत मात्र आनंदित वास्तव्य करायचे. तेव्हापासून भक्ती. एवढंच नाही तर निवृत्तीनाथ महाराज, सोपान दादा, अनेक संत आपण पाहिलेत आणि भक्त देखील बघितले असेल की अगदी बाल्यपणापासून भगवंताचं नामचिंतन करतात. जसं आपण हरिपाठाला येतात बघा ना, एवढ्या अगदी 4-5 4-5 6-7 वर्षाच्या मुली कशा हरिपाठात आनंद घेतात. हा एवढंच नाही, फक्त भागवत सप्ताह आहे म्हणून नाही, तर अखंड तुम्ही मात्र पांडुरंगाजवळ हरिपाठ करता तर असतात की नाही छोट्या छोट्या मुली, तुम्हीच सांगू लागल्या.
छान मात्र भगवंताच्या नामचिंतनात हरिपाठात जेवढं काय येईना त्यांना येतात. ज्ञानोबा तुकाराम, विठोबा रखमाई एवढे म्हणता आलं ना, 4 वर्षात भरपूर झालं. हळूहळू शिकल्याशिवाय राहणार नाही. कधी बाल्यपणात. पण सध्या काय आहे, एखाद्यांना म्हणाव चला ना हो, वारीला चला पंढरपूरला, लगेच म्हणते काय जायचं आता, तरुण आहे. बालपणात तर नाहीच. बालपणात चला म्हटलं काय आता शाळेचे दिवस आहे, शाळा शिकू द्या मग जाऊ आम्ही. ठीक आहे, शिका शाळा. शाळेतून कॉलेजमध्ये जाते. कॉलेजमध्ये गेल्यावर एखाद्याने म्हणावं झाले ना आता 12वी झाली, आता BSc, आता ग्रॅज्युएशन झालं, चला वारीला, चला भागवताला. ते का आपलं काम आहे का म्हणते, जाईल म्हणते पिकलेले तिथं. ज्यांना ज्ञान नाही ते म्हणतात असे, जे ज्ञानी आहेत ते स्वतः येऊन बसतात. काय जायचं आहे ना, आजी आबाजी घरचे जाते ते भागवताला, असे असतात. एवढंच नाही तर कॉलेज झालं, कॉलेज झालं तरुण झाले, मग पडते अक्षिदा शुभमंगल. जसं सावधान झालं रे झालं, मग म्हणा चला ना वारीला, चला पंढरपूरला. म्हणते आताच लग्न झालं ना, आता कुठं पंढरपूर जायचं. लग्न होते 2-3 वर्ष होते, म्हणा चला ना पंढरपूरला. म्हणते नाही आता पत्नी बाळतपणे, आता कसं जावं, नाही जात. पण पत्नी बाळतपणाला आलेली आहे, गर्भवती आहे, तरी आमचे चोखोबा महाराज मात्र पंढरपूरला गेले हो. आणि चोखोबा यांच्या मात्र पत्नीचं बालपण करायसाठी साक्षात पंढरीश पांडुरंग परमात्मा त्यांच्या घरी आले. फार सुंदर वर्णन. चोखोबाची बहीण झाला शारंगधर.
चोखोबाची बहीण झाला शारंग पाणी. चोखोबाची बहीण झाला शारंग पाणी. चोखोबाची बहीण झाला शारंग पाणी. वहिनी उघडा दारा, हाक मारी.
वैरी उघडा हाका मारी, वैरी उघडा द्वार हाका मारी, चोखोबाची बहीण झाला शारंग पाणी, चोखोबाची बहीण झाला शारंग पाणी.
भगवंत मात्र
अगं सोनाचं
कोणाची बहीण झाली भगवंत?
शारंगपाणी.
आ हा, चोखोबाची बहीण झाले. आणि आवाज देत आहे पत्नीच्या घरी येऊन चोखोबांच्या. आणि ही ननद येऊन बहिणीला म्हणते का, बहिणी दार उघडा. कोण? देव. आणि या पंढरीच्या पांडुरंग परमात्म्यानी चोखोबा महाराज वारीला गेले आणि त्यांच्या पत्नीचं बालपण, गर्भावस्था होती, गर्भधारणा होऊन होती, तिची प्रसूती पावली, तर ते सगळे काम, डिलिव्हरी ज्याला म्हणता, ते करायचं काम कोणी केलं? पंढरीच्या मालकाने. आपण म्हणतो काय जायचं, पण स्वतः देव आले. फार सुंदर वर्णन आहे. आपल्याला सर्वसामान्यांना म्हणावं चला ना, म्हणते नाही ना आता सध्या वहिनी, कसं जाऊ जाऊ नंतर मुलगा होतोय संसारात, मुलगा झाला मग म्हणाव चला ना, कुठं म्हणते आता जायचं, आता तर मुलगा लहानाचा मोठा व्हायला लागलाय, त्याला वागवायला कोणी नाही. मग लहानाचा मोठा होतोय, शाळेत जाते, कॉलेजला जाते, त्याचंही लग्न होतंय. म्हणा आता तर मुलगा मोठा झाला, चला ना पंढरपूरला. म्हणते काय आता जाओ, आता तर मुलाचं लग्न, लग्न झालं मुलाचं, म्हणा चला ना तुमच्या मुलाचं लग्न झालं. मग म्हणते कुठं आता नातू वागवायला कोणी नाही ना. लहान होते तेव्हापासून म्हटलं चला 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 चला, आले नातू झाले नातू. आता म्हणलं चला, मग काय म्हणते नाताला वागवायला कोणी, नातू होते मोठा, नातू मोठा झाला, 8वी 9वीत गेला.
मग म्हणा चला ना, म्हणते चला आता, आता आलो असतो, येत होतो मी, इच्छा आहे माझी पंढरपूरला यायची, अख्खं आयुष्य गेलं माझं संसार संसार करता करता, माझे मुलं, माझी पत्नी, माझी सून, माझा नातू, माझं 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 करत अख्खं आयुष्य गेलं. आता मला पंढरपूरला पाहायचं राहून गेलं, अख्खं आयुष्य गेलं, पण एकही वेळ पंढरीला गेलो नाही. आता मला पंढरीला यायचंय, पण एवढे पाय दुखते का माझं चालणं होईन का? हात थरथर कापते, पांडुरंगाच्या चरणापर्यंत जाता येईल का? पायाने चालणं होत नाही, पण इच्छा लई मनात आहे पंढरीला जायची. डोळ्याने दिसत नाही पण पांडुरंगाला पाहायची इच्छा आहे. मग म्हातारे असेल ते म्हणतात दिसते पण झावर झावर दिसतंय. आ पण पंढरीच्या पांडुरंगाला दर्शनाला जायची माझी लई इच्छा आहे हो. चला म्हटलं, बालपणात गेले, तरुणपणात गेले, सुना झाल्या, नातू झाल्या गेले, आता म्हणतात कधी जाऊ आता म्हातारपणात. तेव्हा चालणं होत, डोळ्याने दिसत, पायाने चालता ये, चालायला गेलं तर पाय लडकते, हाताने भगवंताच्या चरणापर्यंत दर्शन करता येत नाही. आणि मग म्हणून म्हणते नंतर करू, नंतर करू, नंतर करू म्हणत म्हणत अख्खं आयुष्य निघून गेलं, जाणं झालं नाही. काही म्हणते जवानांना म्हणा चला ना भागवताला, म्हणते आता काय जाईल ना हे कोण आजी आजोबा ठेवले भागवताला जायला, आत्या मावशी जातात, आम्ही जाईल नंतर. पण नंतर कधी, नंतर कधी काय गॅरंटी आहे का? एवढ्या सगळ्या संतांनी केलं भगवंताचं नामचिंतन, भक्ती केली, पण म्हातारपणात का? हो म्हातारपण कोणी पाहिलं? भजन करायचंय ना तर आताच करा. आणि म्हणून अवघ्या बालपणापासून, तरुण वयापासून, ज्या वयात आता तुम्ही आहे तेव्हापासून मात्र सुरुवात करा, कारण उद्या करू नंतर करू.
है इस जिंदगी का साथ देती नहीं किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का. भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का.
क्या भरोसा है, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसका। क्या भरोसा, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसका। क्या भरोसा है इस जिंदगी का।
जय हो, जय हो, जय हो.
सांस रुक जाएगी चलते चलते, शम्मा बुझ जाएगी जलते जलते। सांस रुक जाएगी चलते चलते, शम्मा बुझ जाएगी जलते जलते। दम निकल जाएगा, दम निकल जाएगा रोशनी का, साथ देती नहीं है किसका। क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसका। क्या भरोसा। फितरत हकीकत पुरानी, चलते रहना है उसकी रवानी। दुनिया है एक हकीकत पुरानी, चलना रहना है उसकी रवानी। फर्ज पूरा करो बंदगी का, फर्ज पूरा करो बंदगी का, साथ देती नहीं है किसका। क्या भरोसा है इस जिंदगी साथ देती नहीं है किसका, क्या भरोसा
क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का. कोणाचा साथ देणार? या गावात मात्र परमनंट तुम्ही रहिवासी आहे असं कोणी म्हणणार? कोणाचीच गॅरंटी नाही. अहो तुमची सोडा, माझी घरी जातपर्यंत 6 तारखेपासून दुसरी भागवत कथा आहे मुकुटबन साईडला, जातपर्यंत पोहोचते.